आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
एक ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं आज श्री स्वामी समर्थ महाराज असतील, प्रभुरामांच्या बद्दल अतिशय आक्षेपार्ह असं वक्तव्य केलं. खरं पाहायला गेलं तर या महाभागाचं नाव ज्ञानेश कोणी ठेवलं हे त्यांच्या घरातल्याला पहिले विचारायला पाहिजे, कारण हे ज्ञानेश हे भगवंताचं नाव आहे आणि ते भगवंताचं नाव त्यांच्या आई वडिलांनी त्याला का ठेवलं, तर त्या म्हणजे भगवंताविषयी असं हे भक्तिप्रती नाव ठेवलं असं. आणि या महाभागांनी आज आपले अकलेचे तारे जे तोडलेले आहेत, खरं पाहायला गेलं तर तुम्ही देवाला मानत नसला तरी दुसऱ्यांच्या आस्थेबद्दल तुम्ही कोणाला ठेच पोचू शकत नाही. आज ह्या ज्या प्रवृत्ती समाजामध्ये आज निर्माण होतात, एक सवंग लोकप्रियतेसाठी काहीतरी आक्षेपार्ह वक्तृत्व करायचं आणि स्वतःचा प्रसिद्धीसाठी हव्यास करायचा, अशा प्रसिद्धीचा हव्यासापोटी लोकांच्या भावनांना किती या ठिकाणी ठेच पोचते त्या लोकांना समजत नाही. आज कराड शहरातील सर्व स्वामी भक्तांच्या वतीनं आज ह्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून आज त्यांच्यावरती ज्ञानेश्वर महा जो महाराव ही व्यक्ती जी आहे यांच्यावरती पोलीस प्रशासनानं रितसर गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
जे इसम आहेत ज्ञानेश महाराव, तर त्यांनी जे आज वक्तव्य केलेलं आहे, एका खुल्या व्यासपीठावर वक्तव्य केले, आज त्यांना माहिती नाही आपण कुणाविषयी बोलतोय. जे ब्रह्मांड नायक आहेत, जे ब्रह्मांड स्वतः स्वतःच्या हातात घेऊन ते फिरत असतात, त्या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक जे आहेत त्यांच्याविषयी असं वक्तव्य करणं हे म्हणजे आज लाखो करोडो मध्ये जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्या भावना त्यांनी आज दुखावल्या गेलेल्या आहेत. आणि स्वामींविषयी असं वक्तव्य करणं हे कमीत कमी आपल्या संस्कृतीमध्ये, आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये राहता, आपली संस्कृती आपल्याला काय शिकवते हे प्रत्येकानं भान ठेवावं. आपण आपल्या मुलांना भविष्यामध्ये कुठलं भविष्य देणार आहे, कुठलं आयुष्य देणार आहे, त्यांनी भविष्यामध्ये कसं वावरायचं आहे समाजात आणि समाजाचं देणं आपण लागतो, त्या हिशोबानं आज या पूर्ण स्वामी भक्तांचं मन दुखावलेले गेलेले आहेत आणि त्यामुळं या घटनेचा निषेध करण्यासाठी त्यांना निवे आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि यापुढं या अशा प्रकारच्या घटना घडू नयेत त्यामुळं शासनाने याची दखल घ्यावी. श्री स्वामी समर्थ.
आज जे आज आपल्या जगाचे जे पालन चालक जे स्वामी समर्थ महाराज आहेत, आज त्यांच्यावर जे गुन्हा त्यांनी जे काही अपशब्द जे बोललेले आहेत ते चुकीचे आहेत. आज हे हे जग जे चाललेलं आहे आज त्यांच्या आशीर्वादाने चाललेलं आहे, पण ही त्यांच्यावर जी टीका केलेली आहे चुकीची आहे आणि ही होऊ नये. आणि हे केंद्र जे चाललेले आहे ते आज हे सर्व कुटुंब मार्गाला लागले आहेत सर्वांचे, त्या सेवेमुळेच लागलेले आहेत. आणि हे चुकीचं केलेलं आहे त्यांनी, हा त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे, हीच आमची या महिलांकडून अपेक्षा आहे.
स्वामी म्हणजे एक ब्रह्मांड नायक आहेत,
आणि आणि हे स्वामी हे ब्रह्मांड नायक आज त्यांनीच हे आज विश्व जन्म निर्माण केलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना ही अटक केलेलीच पाहिजे.
चरणी त्रिवार वंदन.
म्हणून तर आम्ही इथं सर्वजण.
आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांची, सेवेकऱ्यांची संख्या ही खरं तर करोडोमध्ये आहे आणि खरं तर करोडो सेवेकऱ्यांची, भाविकांची श्रद्धा ही श्री स्वामी समर्थ महाराजांवरती आहे. परंतु काही समाजातील लेखक ज्ञानेश महाराव या व्यक्तीनं अगदी खालच्या पातळीवर जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांवर टीका केली आणि करोडो श्री स्वामी समर्थ भक्तांच्या भावना या खरं तर दुखवलेल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे या व्यक्तीवरती गुन्हा दाखल व्हावा आणि पुन्हा असा प्रकार कुठेही घडू नये आणि स्वामींवरती खालच्या पातळीवरती जाऊन पुन्हा अशा शब्दामध्ये त्यांनी बोलू नये, या म्हणून आज या ठिकाणी शासनाला आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व समर्थ सेवेकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. शासनाची त्यांना त्याची दखल घ्यावी आणि ह्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा पुन्हा एकदा तीव्र आंदोलन त्या व्यक्तीविरोधात छेडलं जाईल याची शासनानं नोंद घ्यावी. श्री स्वामी समर्थ.
जे ज्ञानेश महाराव जे इसम आहे, त्या व्यक्तीने जे श्री स्वामी समर्थांनी प्रभू रामचंद्राला जे वक्तव्य हे केलं तर ते चुकीचं आहे. स समर्थ सेवेकरांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत, याबद्दल हा गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी स्वामी समर्थ सेवेकरांची भाविकांचीही इच्छा.